शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं आणि ज्या तलवारीच्या जोरावर निर्माण केलं, तलवारीचं नाव सुद्धा भवानी, जिने तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. कशी होती तलवार? आवाज वडा सुरू बाबा. चमके हो शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
टाळी वाजवा, टाळी टाळी टाळ टाळ टाळ. शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
कशी होती तलवार? धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलुमकर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. वा प्रवीण महाराज. पडली भवानी जेव्हा मेळाच्या बाहेरी, रणात फिरली ना करी ती माघारी. शिवबाची
तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
तळपत्या बिजलीचा अवतार, वळल्या स्वातंत्र्याचे द्वार, महाराष्ट्र प्रेमापार, चमके शिवबाची तलवार, अशी तलवार होती, त्या तलवारीच्या जोरावर शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. त्या स्वराज्याचं स्वराज्यात रूपांतरण करण्याची जबाबदारी आजच्या तरुण पिढीवर आहे. विडल हो. आणि त्याच्यासाठी मुलासाठी संपत्ती कमवू नका, संस्कृती कमवा, संस्कार कमवा. आणि असे हे संस्कार वारकरी शिक्षण संस्थेच्या मार्फत मुलाला गायन असेल, वादन असेल, संप्रदायाचा अभ्यास या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि याचा हा भूमिपूजन सोहळा. आणि आज वारकरी संप्रदाय हा तळागाळात पोचला आहे का? एवढ्या वस्तीमध्ये, एवढ्या रानामध्ये एवढं भव्य वैभव निर्माण केलं. आणि जी वारकरी संप्रदायाला सामान्य समजत होते ना, त्यांच्यासाठी एक विशेष बाब सांगतो. लोकांना वाटतं ही वारकरी संप्रदाय वाड्यावरण, वस्त्यावरण, दर्याखोऱ्याने, पण वारकरी संप्रदाय.